You're watching Ahmednagar City Channel.
मी जात होतो तिकडं, त्यांचे भांडणं चालू होते. त्या बघण्यासाठी मी थांबलो आणि त्यांनी त्याला सोडून माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. किरण मांजरे व त्याच्यासोबत 15-16 लोक होते. त्यांनी मला खूप हाणलं. काही कारण नसताना पण मला त्यांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे.
काय मागणी आहे तुमची? मागणी काय आहे तुमची?
मागणी एवढीच आहे, त्याला अटक करावा आणि कायदेशीर कारवाई करावी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.